तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरातून आलेल्या एका तडकत्या भडकत्या न्यूजसोबत. तर मित्रांनो, आज घरामध्ये आलेले आहेत डीजेवाले क्राटेक्स डीजे आलेले आहेत घरामध्ये. तर मित्रांनो, त्यांच्यासोबत आज घरवाले खूपच जास्त एन्जॉय करत आहेत. पण त्याआधी घरामध्ये आज मिडवीक eviction होणे कन्फर्म आहे, बिग बॉसने ते अनाऊन्स केलेले आहे. तर ते कोणाचे होणार आहे त्याचा मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तरी पण मी सांगतो इथे की अंकिता हे इव्हिक्ट झालेले आहे मित्रांनो. हा मित्रांनो, ती न्यूज अजूनही बाहेर आलेली नाही. त्या आजच्या एपिसोडमध्ये दाखवल्या जाणार आहे की अंकिता इव्हिक्ट झालेली आहे. तर त्याचा पूर्ण व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो नक्की पहा. कमेंटमध्ये त्या व्हिडिओची लिंक पिन केलेली आहे. तर मित्रांनो, आज डीजे क्राटेक्ससोबत सर्वजण डीजेच्या तालावर खूपच नाचत गात होते, तर खूपच एन्जॉय केला सर्वांनी. ते पाहून प्रेक्षकांनाही खूपच आनंद भेटला आहे. तर त्यानंतर माझ्या बिग बॉसने अनाऊन्स केले ते म्हणजे eviction. हा मित्रांनो, अंकिताचे eviction होते ते सर्वांसाठी खूपच धक्कादायक होते व शॉकिंग होते की अंकिता ही बाहेर कशी होऊ शकते असे सर्वांना वाटत होते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अंकिताचे बाहेर जाणे बरोबर आहे का? बिग बॉसने बिना वोटिंगचे त्याला काढलेलं आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा लवकरात लवकर न्यूज मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी काळजी घ्या. Bye bye.